Sant Eknath Maharaj समाधी मंदिर. हे मंदिर पैठण शहरात गोदावरी नदीच्या काठी वसलेले आहे. भव्य कमानीतून आत गेल्यावर दोन्ही बाजूंनी दुकाने आहेत आणि भक्त निवासाची सोय आहे. मंदिराचा परिसर मोठा असून दगडी तटबंदी अहिल्याबाई होळकर यांनी बांधली आहे. मंदिराला चार दिशांना दरवाजे आहेत. पूर्वेला महाद्वार, पश्चिमेला गोदावरीद्वार, उत्तरेला दत्तद्वार आणि दक्षिणेला जनार्दन स्वामी द्वार. महाद्वारातून प्रवेश केल्यावर डाव्या बाजूला एक जुने अजान वृक्षाचे झाड आहे. एकनाथ महाराजांच्या समाधीच्या मागे उद्धवांची समाधी आहे, जे त्यांच्या भावकीतील होते आणि त्यांचे शिष्य बनले. समाधीच्या उत्तरेला नाथ शिष्य गावोबा यांची समाधी आहे. गाभाऱ्यात मोठी घंटा आहे आणि लाकडी खांब व नक्षीदार छत लक्ष वेधून घेतात. समाधीच्या वर एकनाथ महाराजांचा जुना फोटो आहे आणि प्रवेशद्वारावर त्यांचे 11वे वंशज भानुदास महाराज गोसावी यांचा फोटो आहे. मंदिरात दक्षिणाभिमुख मारुतीचे मंदिर आहे. समाधीच्या आजूबाजूला इतर काही समाध्या आहेत, ज्यात प्रल्हाद, राघोबा नातवंडे, सूर्यनारायण महाराज वडील आणि हरिपंडित महाराज मुलगे यांच्या समाध्या आहेत. मंदिर सकाळी 5 वाजता उघडते आणि रात्री 10 वाजता बंद होते. पहाटे 5:30 वाजता काकडारती होते. दर शुद्ध एकादशीला आणि एकनाथ षष्ठीला महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी वारी येथे मोठी गर्दी होते. संत एकनाथ महाराजांचा वाडा. हे ठिकाण समाधी मंदिरापासून काही अंतरावर आहे. हे एकनाथ महाराजांचे निवासस्थान आहे. येथे शालिवाहनाची विहीर आहे. वाड्यात नाथांचे देवघर आहे, जिथे त्यांची विजयी पांडुरंगाची मूर्ती आहे. जवळपासची तीर्थक्षेत्रे आणि स्थळे. जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवरचे धरण असून ते नाथसागर जलाशय म्हणून ओळखले जाते. संत ज्ञानेश्वर उद्यान, नागघाट येथे ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मुखाने वेद वदविले. तसेच येथे सिद्धवरुण पेशवे गणपती, हनुमान मंदिर, नागदेवता मंदिर, नागेश्वर व इंद्रेश्वर महादेव मंदिर आहेत. जैन मंदिर पैठण हे प्रसिद्ध दिगंबर जैन मंदिर आहे. आचार्य आर्यनंदी महाराज जन्मस्थान ढोरकीन. सात बंगला पैठणी साडी केंद्र. सातवाहनकालीन वस्तूंचे बाळासाहेब पाटील संग्रहालय. या व्यतिरिक्त पेशव्यांना कर्जपुरवठा करणाऱ्या वानोळे सावकारांचा वाडा, लद्दू सावकाराचा वाडा आणि मौलाना साहब दर्गा ही देखील पैठणमध्ये बघण्यासारखी ठिकाणे आहेत. sant eknath maharaj समाधी मंदिराचा इतिहास. संत एकनाथ महाराजांनी फाल्गुन वद्य षष्ठी शके 1521 इ.स. 1599 या दिवशी पैठण येथे गोदावरी नदीच्या काठी देह ठेवला. याच ठिकाणी त्यांचे समाधी मंदिर उभारण्यात आले आहे. निर्मिती. एकनाथ महाराजांच्या समाधीनंतर त्यांच्या शिष्यांनी आणि अनुयायांनी मिळून या पवित्र स्थळावर एका साध्या समाधीची स्थापना केली. कालांतराने त्यांच्या वंशजांनी आणि भाविकांनी या समाधी मंदिराचा विस्तार केला. अहिल्याबाई होळकर यांचे योगदान. मंदिराची सध्याची भव्य दगडी तटबंदी ही 18व्या शतकात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधली असे मानले जाते. त्यांनी अनेक मंदिरांचे जीर्णोद्धार आणि बांधकाम केले, ज्यात या मंदिराचाही समावेश आहे. त्यांच्या योगदानाने मंदिराला एक मजबूत आणि सुंदर स्वरूप प्राप्त झाले. वंशजांचे व्यवस्थापन. हे मंदिर एकनाथ महाराजांच्या वंशजांच्या व्यवस्थापनाखाली आहे. त्यांचे वंशज, ज्यांना संस्थानाधिपती म्हणून ओळखले जाते, मंदिराच्या दैनंदिन कार्यांचे आणि उत्सवांचे व्यवस्थापन पाहतात. सध्या त्यांचे 11वे वंशज श्री भानुदास महाराज गोसावी हे संस्थानाधिपती आहेत. त्यांनी मंदिराच्या परंपरेला आणि पावित्र्याला जपले आहे. मंदिरासंबंधी महत्त्वपूर्ण बाबी. वास्तुकला. मंदिर मुख्यतः लाकडी स्वरूपाचे आहे. गाभाऱ्यातील उंच लाकडी खांब आणि नक्षीदार छत हे मंदिराचे खास आकर्षण आहेत. मंदिराला चार दिशांना दरवाजे आहेत, जे विविध नावांनी ओळखले जातात आणि त्यांचे विशिष्ट महत्त्व आहे. समाध्या. मुख्य समाधीच्या आजूबाजूला एकनाथ महाराजांच्या कुटुंबातील आणि शिष्यांच्या समाध्या आहेत, ज्यात त्यांचे वडील सूर्यनारायण महाराज, पत्नी गिरिजाबाई, मुलगा हरिपंडित महाराज, नातू प्रल्हाद आणि राघोबा तसेच शिष्य उद्धव आणि गावोबा यांचा समावेश आहे. या समाध्या त्या त्या व्यक्तींच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना आणि नात्यांची साक्ष देतात. विजयी पांडुरंग. मंदिरातील गाभाऱ्यात एकनाथ महाराजांच्या पूजेतील विजयी पांडुरंगाची मूर्ती आहे. या मूर्तीची विशेषता म्हणजे पांडुरंगाचा उजवा हात कमरेवर असून तळवा समोरच्या बाजूला उघडलेला दिसतो. अजान वृक्ष. मंदिराच्या महाद्वारात डाव्या बाजूला असलेला अजान वृक्ष ऐतिहासिक महत्त्व सांगतो. भागीरथी. सायंकाळच्या पूजेला स्थानिक लोक भागीरथी म्हणतात, जी एक पवित्र रिच्युअल मानली जाते. उत्सव. एकनाथ षष्ठी हा मंदिरातील सर्वात महत्त्वाचा उत्सव आहे, जो फाल्गुन वद्य षष्ठीला एकनाथ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त साजरा केला जातो. हा 6 दिवसांचा मोठा उत्सव असतो, ज्यात विविध धार्मिक कार्यक्रम, प्रवचने आणि कीर्तने आयोजित केली जातात. अष्टमीला गोपालकाला होऊन उत्सवाची सांगता होते. या उत्सवात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक सहभागी होतात. प्रतिशुद्ध एकादशी. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध एकादशीला येथे मोठी गर्दी होते आणि विशेष पूजा अर्चा केली जाते. इतर धार्मिक कार्यक्रम. वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम आणि सण उत्सव मंदिरात साजरे केले जातात. पंढरपूर वारी आणि पैठण. संत एकनाथ महाराजांनी वारकरी संप्रदायात महत्त्वाचे योगदान दिले आहे. त्यांची शिकवण आणि भक्ती आजही वारकऱ्यांसाठी प्रेरणास्रोत आहे. पैठणची वारी, जी एकनाथ षष्ठीनिमित्त होते, ही महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची दुसऱ्या क्रमांकाची मोठी वारी आहे. या वारीत लाखो वारकरी पैठणला येतात आणि संत एकनाथांचं दर्शन घेतात. अनेक वारकरी पंढरपूरच्या वारीला जाण्यापूर्वी किंवा परत येताना पैठणला भेट देतात. संत एकनाथ महाराजांचे समाधी मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसाचे प्रतीक आहे. पिढ्यानपिढ्या भक्तांना शांती आणि प्रेरणा देणारे हे स्थान आजही तेवढेच पवित्र आणि महत्त्वाचे आहे. माहिती आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. आपल्या मित्रपरिवारासोबत आणि आप्तेष्टांसोबत ही माहिती शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा.